कराड शहर महिला भ भगिनी हवालदार आठशे ऐंशी मुक्काम पोस्ट कराड शहर यांच्या हवालदार या कर्तव्य बजावताना दुःखद निधन झालेले आहेत. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून वाह या ठिकाणी वाहत आहे.
उबाठा गटाचे संजय काका चव्हाण यांनी अर्धनग्न आंदोलन पुकारलेलं होतं. हे कराडचे कर्तव्यदक्ष महिला पोलीस यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आम्ही देखील आंदोलन करते, आम्ही देखील माणुसकी म्हणून त्यांच्या दुःखात सामील होऊन आमचं जे अर्धनग्न आंदोलन पुकारलेलं आहे आजचं, ते आम्ही आंदोलन स्थगित करतो.
आज आंदोलन बापूसाहेब लांडगे आज एकवीस दिवस झाले या ठिकाणी अवैध धंद्यासाठी बसलेले आहेत. त्या पाठिंब्यासाठी आज काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण आणि शिवसेना उपतालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने आज आंदोलन चालू करणार होते. अवैध धंद्यासाठी अर्धनग्न उपोषण बसणार होते. त्या आम्हाला अशी बातमी आली की कराड शहर महिला भ भगिनी हवालदार आठशे ऐंशी मुक्काम पोस्ट कराड शहर यांच्या हवालदार या कर्तव्य बजावताना दुःखद निधन झालेले आहेत. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून वाह या ठिकाणी वाहत आहे. तरी आमचे आंदोलन आज स्थगिती करत आहोत.
आज
तुम्ही बोला त्याच्यात.
कराड शहरामध्ये जे अवैध धंद्याविरोध आंदोलन चालू आहे, याचा एकविसावा दिवस आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून उबाठा गटाचे संजय काका चव्हाण यांनी अर्धनग्न आंदोलन पुकारलेलं होतं आणि या सर्व अर्धनग्न आंदोलनाची तयारी देखील पूर्ण झालेली होती. परंतु आजच आत्ता आम्हाला अशी बातमी कळाली की कराडचे कर्तव्यदक्ष महिला पोलीस पोलीस
महिला
यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना सर्व आंदोलन करते भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो वाहतो आणि आम्ही देखील आंदोलन करते, आम्ही देखील माणुसकी म्हणून त्यांच्या दुःखात सामील होऊन आमचं जे अर्धनग्न आंदोलन पुकारलेलं आहे आजचं, ते आम्ही आंदोलन स्थगित करतो आणि त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महिला पोलीस हव- हवालदार सत सत्वशिला चव्हाण आज यांचं अ, दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे माननीय संजय चव्हाण यांचे असणारे जे आंदोलन आहे, त्या आंदोलन ठिकाणी जे सहकार सहकार्यासाठी किंवा बाकीच्या जे विविध अ, संघटनेमार्फत आलेले सर्व पदाधिकारी आहेत, ते आज त्या अ, महिला अ, हवालदार आहेत ताई, त्यांचे दुःखद निधन झाल्यामुळे आम्ही आजचे आंदोलन स्थगित करीत आहोत.